सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसमधला शेवटचा गुरु पुष्यामृत योग आलेला आहे. मग त्यानंतर जवळजवळ आठ महिन्यांनी गुरु पुष्यामृत योग येणार आहे. म्हणजे चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला आषाढ अमावस्या या दिवशी हा गुरु पुष्यामृत योग येणार आहे. बघा, जवळजवळ आठ ते साडेआठ महिन्यांनी हा गुरु पुष्यामृत योग येणार आहे. म्हणून ही संधी कोणीच सोडू नका. असा दिवस पुन्हा येणे नाही. जे काही उपाय करायचे आहे, सेवा करायचे आहे, सर्वांनी मनापासून करा. जेवढी सेवा जमेल ती करा, पण नक्की करा. असा दिवस पुन्हा येणे नाही. वर्षातला शेवटचा गुरु पुष्यामृत योग आणि दा नंतर त्यानंतर जवळजवळ साडेआठ महिन्यांनी आषाढ अमावस्या चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला या दिवशी गुरुपुष्यामृत योग आलेला आहे. मग आपल्याला या दिवशी म्हणजे एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला येत्या गुरुवारी गुरुपुष्यामृत योगावर काही सेवा करायची आहे, काही उपाय करायचा आहे. आणि आपल्याला सोनं नाही परवडत ना, अगदी दोन रुपयाची वस्तू जरी आपण घरात आणली तर वर्षभर आपल्या घरात अखंड लक्ष्मी नांदेल अशी वस्तू पण मी तुम्हाला आता सांगणार आहे, उपाय सांगणार आहे, सेवा सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठंही स्किप करू नका. चॅनलवर नवीन असाल कृपया आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जरूर लिहा श्री स्वामी समर्थ. तर येत्या गुरुवारी एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला दोन हजार चोवीसमधला शेवटचा गुरु पुष्यामृत योग आलेला आहे. प्रत्येकाने या दिवशी ही संधी सोडू नका. वर्षभर तुमच्या घरात सुख, शांती, आनंद, आरोग्य, ऐश्वर, वैभव नांदेल, अखंड लक्ष्मी नांदेल असा हा सोन्यासारखा दिवस आहे. या दिवशी बरेचसे असे उपाय, सेवा करायचा आहे. तर तुम्हाला पहिल्यांदा एक सेवा सांगून देते मी, त्यानंतर उपाय सांगते. तर काय करायचं आहे आपल्याला या दिवशी सकाळी लवकर उठून लक्ष्मी नारायण विधिवत पूजन करायचं आहे. जरासं लवकर उठा महिलांनो, असा दिवस बऱ्याच महिन्यांनी आता येणार आहे. जवळजवळ साडेआठ नऊ महिन्यांनी असा दिवस पुन्हा येणार आहे. हा दिवस पुन्हा येणे नाही, म्हणून या वर्षातला शेवटचा गुरु पुष्यामृत योग प्रत्येकाने या दिवशी लवकर उठायचं आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडीशी हळद टाकून आंघोळ करा, सोन्यासारखं सुख तुम्हाला मिळेल नक्की. महिलांनो, महिला असो, पुरुष असो, लहान मुलं असो, आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला टाकायची आहे हळद.
हळद टाकल्याने तुमचा गुरु आणि शुक्र इतका मजबूत होईल. तुम्ही जे विचार करत असाल की माझं घर होऊ दे, माझ्या घरात पैसा येऊ दे, माझी आर्थिक स्थिती नीट होऊ दे, पगारवाढ होऊ दे, नोकरी लागू दे, मुलाबाळांना यश मिळू दे, प्रत्येक इच्छा पूर्ण करणारा हा उपाय आहे. चिमूटभर हळद सोन्यासारखं सुख तुमच्या आयुष्यात नक्कीच घेऊन येईल. आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका. हळद टाकताना लक्ष्मी नारायणांचं स्मरण करा. हे माता लक्ष्मी, हे नारायणा, माझी प्रत्येक इच्छा पूर्ण कर, माझ्या मागची इडापिडा दूर कर. आज आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करत आहे, माझी सर्व इच्छा पूर्ण कर, अशी प्रार्थना तुम्हाला जी प्रार्थना करायची ती करा आणि आंघोळीच्या पाण्यात टाकायची चिमूटभर हळद आणि मग आंघोळ करा. बघा, वर्षभर सोन्यासारखं सुख आल्याशिवाय राहणार नाही. शंभर टक्के सांगते. तुम्हीच मला म्हणाल की ताई छान उपाय सांगितला, तुम्हाला काही महाग उपाय करायचे नाही. चिमूटभर हळद तुम्हाला सोन्यासारखं सुख नक्कीच मिळवून देईल. अगदी लहान मुलांच्या आंघोळीच्या पाण्यात सुद्धा टाका. मुलं चिडचिड करता, काही ग्रहदोष असतात मुलांच्या मागे, ते सुद्धा निघून जाईल. वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. या छोट्या मोठ्या सेवेने, उपायांनी आपल्याला बरंच काही मिळेल. म्हणून या दिवशी नक्की हे उपाय करा. आंघोळीचा उपाय तर नक्की करा. या दिवशी लक्ष्मी नारायण विधिवत पूजन करायचं आहे. तुमच्याकडं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, बाळकृष्णाची, लक्ष्मी मातेची पंचामृताने अभिषेक घालून नंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक घालायचा आहे आणि तांदळावर मूर्तींची स्थापना करायची आहे. तांदळावरच मूर्तींची स्थापना करा. लाल पिवळी फुलं, लाल फुलं माता लक्ष्मीला, पिवळी फुलं श्रीहरी विष्णूंना अवश्य व्हा. या दिवशी श्रीहरी विष्णूंना तुळस अवश्य अर्पण करा. गुरुपुष्यामृत योगावर चुकून सुद्धा तुळस तोडू नका. आदल्याच दिवशी तोडून ठेवा, नाही तर विकत आणली तरीही चालेल. एखादं तुळशीचं रोप लावायचं असेल अवश्य लावा. त्याचबरोबर पाच हळकुंड नक्की करा महिलांनो. छोटे मोठे उपाय तुमच्या घरात सोन्यासारखं सुख नक्कीच आणतील. पाच हळकुंड घ्या, चांगले बघून घ्या आणि लक्ष्मी मातेला अर्पण करा. ओम श्रीम श्रीये नमः, ओम श्रीम श्रीये नमः मंत्र जप करा. किमान एकवीस वेळा मंत्र जपला किंवा एक माळ जपला तरीही चालेल. लक्ष्मी मातेजवळ हे पाच हळकुंड ठेवून द्या. नंतर ते हळकुंड तुम्ही तिजोरीत ठेवले दुसऱ्या दिवशी तरीही चालेल. या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा सकाळी म्हणजे जवळजवळ पहाटे सहा वाजून बावन्न मिनिटांपासून सूर्योदयापासून ते दुपारी तीन वाजून चौतीस पस्तीस मिनिटांपर्यंत हा गुरुपुष्यामृत योग आहे. ज्या सेवा, जे उपाय, जी खरेदी करायची ती आपल्याला संध्याकाळी तीन वाजून म्हणजे साडेतीनपर्यंतच करायची आहे. अगदी सकाळी सात वाजेपासून संध्याकाळी दुपारपर्यंत साडेतीनपर्यंत आपल्याला उपाय, सेवा आणि खरेदी करायची आहे. तर या दिवशी महिलांनो आपल्याला लक्ष्मी मातेसह आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. ज्या घरात कुलदेवी प्रसन्न असते त्या घरात कशाला कमी पडत नाही. त्याचबरोबर लक्ष्मीप्रिय वस्तूंची घरात स्थापना जरूर करायची आहे. लक्ष्मीप्रिय वस्तू या दिवशी घरात आणल्याने अखंड लक्ष्मी आपल्या घरात नांदत असते. तर तुमच्या घरात जर माता लक्ष्मीची मूर्ती नसेल, श्रीयंत्र नसेल, कमळगट्ट्याची माळ नसेल तुमच्याकडं, दक्षिणावर्ती शंख नसेल, लक्ष्मी नारायणाचा एकत्रित फोटो नसेल, तुम्हाला ज्या देवी देवतांची मूर्ती किंवा फोटो किंवा श्रीयंत्र किंवा तुम्ही तुमच्या उंबरठ्यावर लक्ष्मी मातेची पावलं आणून लावायची असेल तर हा योग खूप सुवर्ण योग आहे. तर नक्कीच या वस्तू आपल्या घरात घेऊन यायच्या आहे आणि दुपारी साडेतीन वाजेच्या आत आपल्या देवघरात या वस्तूंची स्थापना करायची आहे. आता मार्गशीर्ष महिना सुद्धा येत आहे. महिलांनो, तुम्हाला तांब्याचा कलश आणायचा असेल, चांदीचा कलश आणायचा असेल, निरांजन आणायचं असेल तर या दिवशी या गो वस्तू नक्की खरेदी करून आणा. सोन्यासारखं सुख तुमच्या घरात घेऊन येतील या वस्तू, म्हणून नक्की खरेदी करून आणा. तुम्हाला ज्या वस्तूंची गरज आहे ना नक्कीच या वस्तू या दिवशी खरेदी करून आणा. आणि दुपारी साडेतीन वाजता हा गुरुपुष्यामृत योग संपणार आहे. त्या काळातच, त्या वेळातच आपल्या देवघरात या वस्तूंची स्थापना करायची आहे. पुष्य नक्षत्र गुरुवारी आल्यास त्या योगाला गुरुपुष्यामृत योग म्हटलं जातं. सोन्यासारखा हा योग असतो, म्हणून या दिवशी खरेदी केलेली गोष्ट अक्षय टिकून राहते. म्हणून नक्की या गोष्टी नक्की खरेदी करायच्या आहे. आपल्याला जेवढं परवडेल ना नक्की खरेदी करा आणि ज्या गोष्टींची गरज आहे ना महिलांनो नक्की खराय खरेदी करायचं आहे. विवाह वगळता सर्व मंगल कार्यासाठी हा योग खूप शुभ समजला जातो. या योगावर सुवर्ण खरेदी करणं खूप शुभ ठरत असतं. या दिवशी तुम्हाला जमलं तर ज्याला जमेल त्यांनी नक्की सोनं खरेदी करायचं आहे. सोनं खरेदी करून आणल्यावर देवघरात देवांपुढे ठेवून महालक्ष्मीची पूजा करायची. त्यामुळे सोनं अक्षय टिकून राहतं. सोन्यासोबतच घर, वाहन इत्यादी गोष्टींच्या खरेदीला सुद्धा हा योग खूप खूप शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी तुम्हाला जर जमलं ना तर नक्की सोनं खरेदी करा. कुठलीही शुभ सुरुवात करण्यासाठी हा सुवर्ण योग असतो. तुम्हाला प्रत्येक गोष्टीत, प्रत्येक कामात यश मिळेल असा हा दिवस असतो. म्हणून तुम्हाला कुठला व्यवसाय, दुकान किंवा काहीही नोकरी, तुम्हाला नोकरी, व्यवसाय काहीही हा दिवस शुभच आहे. म्हणजे तुम्हाला कुठल्या कामाची सुरुवात करायची असेल तर हा दिवस खूप सोन्यासारखा दिवस आहे. आता प्रत्येकाच्याच खिशाला परवडत नाही सोनं, मोठ्या मोठ्या गोष्टी आपल्याला परवडत नसेल तर मग या दिवशी सोन्याहून अनमोल, सोन्याहून मौल्यवान वस्तू आपल्या घरात महिलांना नक्की घेऊन यायचे आहे. तर तुम्हाला खरेदी करायची आहे हळद. हळद नक्की खरेदी करा. लक्ष्मी माता प्रिय आहे ही हळद, विष्णुप्रिय आहे हळद. हळदीशिवाय कुठलं शुभ कार्यसुद्धा होत नाही, म्हणून हळद नक्की खरेदी करून आणायचं आहे. तर दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला धने खरेदी करून आणायचे आहे. तुम्हाला धने एक पाच दहा वीस रुपयाचे धने महिलांना नक्की खरेदी करून आणा. आणि या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीला कुठला नैवेद्य नाही दाखवता आला ना तर वाटीभर धने घ्या, धन्यावर गूळ ठेवा आणि आपल्या देवी लक्ष्मीला या धने गुळाचा नैवेद्य दाखवून तर बघा, सोन्यासारखं सुख तुमच्या आयुष्यात नक्कीच माता लक्ष्मी प्राप्त करून देईल. म्हणून धने गुळाचा नैवेद्य गुरु पुष्यामृत योगावर प्रत्येकाने दाखवायचा आहे. नंतर त्या प्रसादाचा आपण सर्वांनी म्हणजे सर्वांनी घरात तो प्रसाद खायचा आहे, इतरांना वाटत बसू नका. त्याचबरोबर थोडेसे धने आणखीन वाटीत ठेवा आणि त्या आपल्या देवी देवतांची पूजा झाल्यानंतर त्या आपल्या धन्याची सुद्धा आपल्याला हळदी कुंकू फुलं अक्षता वाहून पूजा करायची आहे. यामुळे वर्षभर आपल्या घरात धनधान्याला पैसा कशाला कमी पडणार नाही, मुलांची प्रगती होईल. म्हणून महिलांनो गुरुपुष्यामृत योगावर एका वाटीत धने गुळाचा नैवेद्य दाखवा आणि एका वाटीत मुठभर धने माता लक्ष्मी समोर नक्की ठेवा. माता लक्ष्मीसह सगळ्या देवी देवतांची पूजा करून झाल्यानंतर त्या धन्याची सुद्धा त्या वाटीची सुद्धा हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करा, नमस्कार करा, माता लक्ष्मीची सेवा करा. बघा वर्षभर तुमच्या घरात कशाला कमी राहणार नाही. तुम्हाला झालंच तर या दिवशी माता लक्ष्मीला मखाण्याची खीर म्हणजे तांदळाची खीर करा, रव्याची करा, शेवयांची करा. त्या खिरीमध्ये थोडेसे मखाने बारीक करून नक्की टाका. तुम्ही अख्खे जरी टाकले तरीही चालेल. मखाण्याची खीर गुरुपुष्यामृत योगावर जी महिला नैवेद्यात ठेवते त्या घरात अखंड लक्ष्मी नारायण प्रसन्न राहतात. म्हणून महिलांनो मखाण्याची खीर नक्की दाखवायची आहे. तुम्हाला नाही जमलं मुठभर मखाने जरी तुम्ही नैवेद्यात ठेवले तरीही चालेल, पण मी म्हणेल खिरीला खूप महत्त्व असतं, म्हणून खिरीचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. दोन्ही वेळेला आपल्या तुळशी मातेची या दिवशी सेवा झालीच पाहिजे, सकाळी पण आणि संध्याकाळी पण. आपल्या तुळशीजवळ तुपाचा दिवा आपण तर रोजच लावतो, नवीन सांगायची गरज नाही. पण या दिवशी तुळशी मातेची हळदी कुंकू फुलं वाहून पूजा करायची आहे.
आणि तुळशीजवळ आपल्या मुख्य दाराजवळ सुद्धा एक तुपाचा दिवा लावायचा आहे. या दिवशी घरात तुम्हाला शुभ चिन्ह सुद्धा काढायचं आहे. तर काय करायचं महिलांनो, आपलं सगळं सकाळचं आवरणं झालं, देवी देवतांचं पूजन झालं की मुख्य दार स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. हळद घ्यायची, थोडीशी केशर टाकायची किंवा थोडं हळदीत अष्टगंध टाका आणि थोडंसं गुलाबजल टाकून हे मिश्रण नीट ओलं करून घ्यायचं आहे. पहिलं स्वस्तिक तुम्हाला मुख्य दारावर, दुसरं स्वस्तिक उत्तर भिंतीवर, तिसरं स्वस्तिक तुमच्या तिजोरीवर, चौथं स्वस्तिक तुमच्या देवघराच्या भिंतीवर आणि पाचवं स्वस्तिक तुमच्या गॅस शेगडीच्या जवळील भिंतीवर काढायचं आहे. आणि तुमची मुलं जिथं अभ्यास करता त्या भिंतीवर जरी तुम्ही एखादं स्वस्तिक काढून दिलं, असं पाच सहा स्वस्तिक महिलांनो गुरुपुष्यामृत योगावर नक्की काढा. नंतर साडेआठ महिन्यानंतर असा शुभ योग आहे, तोवर ते स्वस्तिक तुम्ही नाही पुसलं तरीही चालेल. खूप सोन्यासारखा अनुभव येईल. अष्टगंध आणि त्यात गुलाबजल आणि थोडीशी हळद टाकून हे स्वस्तिक जर आपल्या मुख्य दारावर काढून तर बघा तुम्ही, खूप खूप सुंदर अनुभव येईल. तुमच्याकडं आंब्याची पानं असतील तर आपल्या मुख्य दारावर आंब्याच्या पानांचं तोरण जरूर लावा. तोरण नाही जमलं एखादी पाच पानांची फांदी धुवून घ्या, ती फांदी छोटीशी आणि पाच पाने पानं तरी आपल्या दाराला नक्की डहाळी नक्की आपल्या मुख्य दारावर नक्की लावायची आहे. खूप छान अनुभव येईल, आपल्या घरात शुभ गोष्टी घडायला लागतील. आपण बघा काहीही शुभ गोष्टी राहिल्या की आंब्याची पानांची डहाळी किंवा आंब्याच्या पानांचं तोरण या दिवशी आपल्या मुख्य दारावर नक्कीच लावतो. म्हणून गुरुपुष्यामृत योगावर सुद्धा आपल्या मुख्य दारावर पा आंब्याच्या पानांचं तोरण नक्की लावायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला आता मी तुम्हाला बारा फुलवातींचा एक सुंदर उपाय सांगत आहे. सोन्यासारखं सुख शांती आपल्या घरात येईल. कितीही आर्थिक तुम्हाला प्रॉब्लेम असू द्या, घरात लग्न कार्य ठरत नसेल, लग्न कार्य झालंय संतान प्राप्ती होत नसेल, मु पती पत्नीमध्ये पटत नसेल, मुलं काही वाईट वागत असतील, आई खूप चिंता करतो आपण महिला आपल्या सुख संसारासाठी. तुमच्या घरात जर सुख शांती राहिली नसेल, लक्ष्मी टिकत नसेल तर गुरुपुष्यामृत योगापासून तुम्हाला चोवीस दिवस ही सेवा करायची आहे. चढते उतरते क्रमाने तुम्हाला दिवे लावायचे आहे. घरातच हा उपाय करायचा आहे, तुम्हाला कुठंही जायचं नाही महिलांनो. अगदी सुंदर अनुभव येईल असा हा उपाय आहे.
तर तुम्हाला फुलवाती घ्यायची आहे. तर काय करायचं, गुरुपुष्यामृत योगावरच सकाळी दुपारी साडेतीन वाजेपर्यंतच हा उपाय करायचा आहे. तर पहिल्या दिवशी तुम्हाला पहिली फुलवा, आता फुलवाती लावण्यासाठी चांदीचा दिवा असेल तर चांदीचा दिवा घ्या, पितळाचा असेल पितळाचा घ्या, जो दिवा असेल तुमच्याकडं तो दिवा घ्यायचा आहे. तुम तुम्हाला नसलंच काही मातीची पंतीसुद्धा चालेल. स्व स्वच्छ धुवून घ्यायची आहे मातीची पंती. आणि काय करायचं, बारा फुलवातींचा हा उपाय आहे. चढत्या क्रमाने आणि उतरत्या क्रमाने आपल्याला बारा फुलवातींचा उपाय नाही म्हणणार मी. ही खूप छान सेवा आहे, ही प्रत्येकाने ही सेवा करायची आहे. महिलांनो जमलं तर नक्की करा. तुमच्या घरातल्या अडचणी इतक्या चुटकी सरशी सुटतील ना, कितीही मोठी समस्या असू द्या, कितीही कठीण इच्छा तुमची नक्कीच पूर्ण होईल आणि सर्व समस्या नक्कीच दूर होईल. तर काय करायचं, गुरुपुष्यामृत योगावर तुम्ही सकाळी नाहीतर दुपारी साडेतीन वाजेच्या आत, दुपारी बारा ते साडेबारा वाजता ही सेवा करू नका. एक तर सकाळी सेवा करून घ्या, मी म्हणेल ही सेवा सकाळीच करून घ्यायचं आहे. आंघोळीनंतर आपल्या माता लक्ष्मीची, देवी देवतांची पूजा झाली की लगेच सेवा केली तरीही चालेल. गुरुपुष्यामृत योगावर ही जर सेवा केली तर सोन्यासारखं सुख शांती आयुष्यात नक्कीच येतं आणि समस्या असतील, अडचणी असेल, संकट असेल, नक्कीच निवारण होता. मार्ग लगेच एका दिवसात चोवीस तासाच्या आत तुम्हाला अनुभव नक्कीच येईल. तर काय करायचं, पहिल्या दिवशी एक फुलवात लावायची आहे, दुसऱ्या दिवशी दोन फुलवाती, तिसऱ्या दिवशी तीन, चौथ्या दिवशी चार, पाचव्या दिवशी पाच, सहाव्या दिवशी सहा, सातव्या दिवशी सात, आठव्या दिवशी आठ, नवव्या दिवशी नऊ, दहाव्या दिवशी दहा, अकराव्या दिवशी अकरा आणि बाराव्या दिवशी बारा. तुम्हाला कळालं असेल महिलांनो, चढत्या फुलवाती लावायच्या आणि तेराव्या दिवसापासून तुम्हाला उतरत्या फुलवाती लावायच्या आहे. म्हणजे तेराव्या दिवशी बारा फुलवाती तुम्हाला लावायच्या, चौदाव्या दिवशी तुम्हाला अकरा, पंधराव्या दिवशी तुम्हाला दहा, अशा तुम्हाला उतरत्या क्रमाने चढत्या क्रमाने एक ते बारा फुलवातींची चढता क्रम घ्यायचा आणि तेराव्या दिवसापासून तुम्हाला उतरता क्रम घ्यायचा आहे. अशी चोवीस दिवसांची तुम्हाला सेवा करायची आहे. चोवीसाव्या दिवशी एक फुलवात, अशा पद्धतीने अगदी साधा सोपा साधी सोपी सेवा आहे. चढत्या आणि उतरत्या क्रमाने आपल्याला फुलवातींची ही सेवा करायची आहे. खूप छान अनुभव येईल. अगदी कोणीही करायची ही सेवा आहे, महिला असो पुरुष असो. महिलांना जर मासिक धर्म आला तर ही सेवा पुरुष मंडळींनी, घरात मुलं असेल, सासू असेल, दीर जेठ, म्हणजे कुणीही ही सेवा करू शकतं. फक्त आपल्या देवघरात तुम्हाला चढत्या आणि उतरत्या क्रमाने फुलवातींची ही सेवा करायची आहे. तर घरातल्या बऱ्याचशा अडचणी शंभर टक्के अडचणी दूर करण्यासाठीचा हा उपाय आहे, सर्वांनी करायचा आहे. आता नुसती फुलवात लावली झालं असं नाही, ती फुलवात लावली देवघरात फुलवात लावताना ही सेवा करताना आसन घेऊन बसायचं आहे आणि एक वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकाचा किमान एक वेळा, नाही जमलं ना तुम्हाला रोज जास्तीची सेवा तर किमान एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करायचा. विष्णू गायत्री मंत्राची एक माळ जपायची आहे. श्री स्वामी समर्थ तुम्हाला एक माळ जपायची आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्हाला रोज पठण करायचं आहे. चोवीस दिवसांची ही सेवा आहे. सोन्यासारखं सुख शांती तुमच्या घरात नक्कीच घेऊन येईल. प्रत्येक इच्छा पूर्ण करणारी ही सेवा आहे. साधी सोपी सेवा नक्की करा. आपल्या कुलदेवीची सुद्धा किमान एकवीस वेळा मंत्र नक्की जपायची आहे. तुमच्या घरात देवघरातच ही सेवा करायची आहे. सेवा करताना आसन घेऊन बसायचं, शांत चित्ताने बसायचं. आता उद्या गुरुपुष तुम्ही गुरुपुष्यामृत योगावर सकाळी सेवा केली ना, मग तुम्हाला सकाळीच नाही जमलं तुम्ही संध्याकाळी सुद्धा चोवीस दिवस तुम्हाला संध्याकाळी जमलं तर तुम्ही संध्याकाळी ही सेवा करू शकता. मी सकाळी का बोलली की सं दुपारी साडेतीन वाजता गुरुपुष्यामृत योग संपत आहे, म्हणून आपण सकाळी किंवा साडेतीन वाजेच्या आत ही सेवा करायची आहे. मग तुम्हाला चोवीस दिवस रोज संध्याकाळी जमली ही सेवा तर संध्याकाळी सुद्धा करू शकता. सकाळी करायची, आता पहिल्या दिवशी सकाळी सुरू केली, तुम्हाला रोज सकाळी सेवा करायची तर तुम्ही तेव्हाही करू शकता. नियम काहीच नाही, फक्त आपल्याला चढत्या आणि उतरत्या क्रमाने फूल वाती जाळायचे आहे. तुम्ही डालड्यात जरी वा वाती जाळल्या, आता प्रत्येकालाच गाईच्या तुपाचं तुपात जाळता येत नसेल, महिलांनो अगदी डालडा असू दे, म्हशीचं तूप असेल, म्हशीचं तूप वापरत असाल, डालडा वापरत असाल तर रोज दिव्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकून द्या, म्हणजे गाईचं तूप वापरल्याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल. तर अशा पद्धतीने साधी सोपी सेवा करा. रोज महालक्ष्मी अष्टकाचा पाठ नक्की करा. विष्णू गायत्री मंत्र एक माळ का होईना महिलांनो ही सेवा करताना नक्की करा. जास्त सेवा नाही जमत ना, लेकरं बाळं असतात, मग एवढी तरी नक्की सेवा करा. त्याचबरोबर आपल्या स्वामींची नित्य सेवा तर आपल्या हातून घडायलाच हवी. त्याचबरोबर कुलदेवीचा मंत्र जप या चोवीस दिवसात विसरू नका. आपल्या घरात कुलदेवी माता लक्ष्मी प्रसन्न असेल तर आपल्याला सोन्यासारखं सुख नक्कीच देते. तर या दिवशी तुम्हाला खरेदी करायचं झालं तर दोन पाच दहा रुपयाचे धने नक्की खरेदी करून आणा.
तर आपल्याला सोनं नाही परवडत ना, तर धने आपण प्रत्येकजण नक्कीच खरेदी करू शकतो. या दिवशी हळद, धने, तुम्हाला ज्या देवी देवतांसाठी आपल्या देवघरात वस्तू लागत असतील त्या वस्तूंची खरेदी नक्की करा. आता मार्गशीर्ष महिना येत आहे, तुम्हाला आपल्या देवी आईसाठी काही खरेदी करायची असेल तर या सुवर्ण योगावर मी म्हणेल नक्की महिलांनो, तुम्हाला ज्या वस्तूंची गरज आहे माता लक्ष्मीसाठी त्या वस्तू या दिवशी नक्की खरेदी करायच्या आहे. बघा, माता लक्ष्मी तुम्हाला सर्व इच्छा प्राप्त करून देईल. मुलाबाळांच्या इच्छा असतील, नोकरी असेल, तुमच्या मुलाबाळांची अभ्यासात प्रगती होत नसेल, सर्व सर्व मुलांविषयी तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण करेल. अगदी तुम्ही जे मागाल त्याच्या चार पटीने आई तुम्हाला प्राप्त करून देईल. अशा या सोन्यासारखा हा दिवस आहे. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.